कत्तलखान्यासंदर्भात चुकीच्या गोष्टी डोक्यात टाकण्यात आलेल्या आहे. मुंबईच्या कत्तलखान्याला मुंबई महानगरपालिकेने तसंच महाराष्ट्र शासनाने पाचशे कोटी रुपये तो कत्तलखाना अत्याधुनिक व्हावा म्हणून दिलेले आहे. का दिले पैसे हे? जुन्नरच्या नगरपालिकेच्या कत्तलखान्याला एक कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने दिले. का दिले पैसे? कारण त्या ठिकाणी अधिकृत कत्तल व्हावी, अनधिकृत कत्तली ज्या गोवंश हत्याबंदी होऊ नये त्या संदर्भात तो कायदा होता आणि त्याला पूरक कायदा होता. आणि त्या ठिकाणी होणाऱ्या कत्तलखान्यामध्ये अधिकृत कत्तली म्हणजे म्हशीच्याच कत्तली होणार, कायद्याच्या चौकटीत कत्तली होणार. लोक, पोलीस प्रशासन तथा जे एल टी ओ पशुवैद्यकीय अधिकारी हे त्या ठिकाणी सगळ्या जनावरांची तपासणी करून त्या ठिकाणी कत्तली करणार आहे. अशा अधिकृत कत्तलखान्याला विरोध करून ज्या चुकीच्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं त्या सर्वांचा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नगरपालिका प्रशासनाला आत्ता आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत का सदर कत्तलखाना हा कायदेशीर पद्धतीने चालू करावा. उद्याच्या भविष्यामध्ये आम्ही कायदेशीर मार्गाने हायकोर्टातून सदरचा कत्तलखाना चालू करणारच आहोत, संविधानिक पद्धतीने कायद्याच्या चौकटीतून करणारच आहोत. त्याला कोणी अटका करू शकत नाही, कारण हा आमचा मूलभूत अधिकार आहे. त्याचसोबत बीफ संदर्भात आता लोकांच्या मनात असं असतं का बीफ म्हणजे गाईचं मटण. बीफ म्हणजे गाईचं मटण नाही, बीफ म्हणजे मोठ्या जनावरांच्या मटणाला बीफ म्हटलं जातं. आता कायद्याच्या चौकटीमध्ये म्हैस काटणे कापणे हा अधिकार आहे आमचा, या लोकांना त्याचा व्यवसाय करण्याचा, व्यापार करण्याचा अधिकार आहे. आता कत्तली संदर्भात या ठिकाणी हाफिज साहेबांनी सांगितलं की दोन प्रकारचे व्यापार या ठिकाणी होतात, एक खरेदी विक्रीचा व्यापार होतो आणि एक कटिंगचा व्यापार होतो. कटिंगचा व्यापार करणारे दोन ते तीन टक्के लोक आहेत, परंतु खरेदी विक्री करणारा समाज हा सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के हा समाज आहे. या ठिकाणी जर शेतकरी त्याची खाटी जनावरं विकणार नाही, आमचा कुरेशी समाज यांचं आणि शेतकऱ्यांचं एक अतूट नातं आहे. ज्या वेळेला जनावर खाटी होतं आणि ते खाटी जनावर शेतकरी बाजारात घेऊन येतो आणि बाजारात घेऊन आल्यानंतर तो त्याची रिप्लेसमेंट करतो आणि दुधाळ जनावर तिथून घेऊन जातो. म्हणजे हा जो आघात केलेला आहे या गोरक्षकांनी तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांवर आघात केलेला आहे. आता समजा मी बीफ खातो, म्हशीचं मटण खातो, मी गोवंश हत्येच्या विरोधात आहे. मी माझी पहिल्यापासून भूमिका आहे की मी गोवंश हत्येच्या विरोधात आहे, परंतु या ठिकाणी आर्टिकल पंचवीसने आम्हाला आहार शृंखला दिलेली आहे, आम्हाला बीफ खाण्याचा अधिकार दिलेला आहे. मी या ठिकाणी आर्टिकल पंचवीसचा अभिमानाने लोकांच्या समोर, पुढाऱ्यांसमोर भाषण करताना सांगतो का माझा बाप अफजल खान आहे, मी पाच वेळा नमाज पठण करतो, माझ्या हातात हिरवा झेंडा आहे आणि मी रोज बीफ खातो, याच्यात काय गैर आहे? मला संविधानाने सगळे अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्या संविधानिक अधिकारापासून कोणीही आम्हाला रोखू शकत नाही, आम्हाला थांबवू शकत नाही. जर तो असं करत असेल तर तो संविधानाच्या विरोधात आहे, घटनेच्या विरोधात आहे आणि आम्ही घटनेला मानणारे लोक आहोत.
गो वंश हत्याबंदी लागू झाल्याच्या नंतर मुस्लिम समाजाने कडक भूमिका घेऊन सर्व कुरेशी समाजाला सांगितलेलं आहे का कोणत्याही प्रकारे गोवंश हत्या करू नका. कुरेशी समाज याचं पालन करतो. जे काही चार दोन लोक असतील त्याच्यावर गुन्हे दाखल होत आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे, प्रशासन त्यांचं बघून घेईल. परंतु दोन लोकांसाठी संपूर्ण अठ्ठ्याण्णव टक्के कुरेशी समाजाला वेठीस धरणं हा कोणता न्याय आहे? व्यवसाय करत असताना आपण मागच्या वेळेला बघितलं पारुंड्यामध्ये आमच्या एका मुस्लिम तरुणाला, कुरेशी तरुणाला प्रचंड मारहाण करण्यात आली, त्याचे हात दोन ठिकाणी मोडण्यात आले. हा काय प्रकार चालला? बोरी या ठिकाणी चौदा नंबर या ठिकाणी आमच्या एका कुरेशी बांधवाची गाडी पलटी करण्यात आली, त्याला प्रचंड मारहाण करण्यात त्याचा पाय मोडण्यात आला आणि त्याला प्रचंड बेदम मारहाण करून मरणासन्न अवस्थेमध्ये त्याला सोडण्यात आलं आणि त्याची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी काढण्यात आली आणि सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून ती प्रसारित करण्यात आली का मुस्लिम समाजामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण व्हावं, मुस्लिम समाज हा दहशतीखाली यावा आणि हा व्यापार त्यांनी व्यवसाय बंद करावा, अशा पद्धतीने यांचं काम चालू आहे. आपण ज्यावेळेला बघितलं का हे जे व्यवसाय करणारे लोक आहेत कुरेशी समाजाचे, यांना महाराष्ट्र शासनाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने अधिकृत लायसन्स दिलेले आहे. हे काय बेकायदेशीर धंदा करतायत का? यांना अधिकृत पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे सगळे लायसन्स होल्डर आहेत. यांनी जर गैरकृत्य केलं असेल तर त्यांना ठीक आहे, हरकत नाही, त्यांच्यावर दाखल करा. परंतु या ठिकाणी जरा समाज वाईट व्यवसाय करत असेल, लिगल व्यवसाय करत असेल, म्हशीचा व्यवसाय करत असेल, आता गोवंश झालं बाजूला, परंतु आता म्हशीच पकडण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. म्हणजे म्हशीमध्येच आता तुम्ही काय त्याच्यामध्ये काय शोधत आहेत का तुम्ही? तर वेगळ्या पद्धतीने जर बोललो आपण तर ते लोकांच्या मनाला लागेल, त्याला जिवारी लागेल, ते मूळ पुढे जाऊन बोलत नाही. का आपण ज्यावेळेला आपण बघितलं का तुम्ही जे हिंदुत्ववाद्यांचे जे ताईत आहेत विनायक दामोदर सावरकर यांचं पुस्तक जर आपण वाचलं सहा सोनेरी पान, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं गाय उपयुक्त पशु आहे. स्वामी विवेकानंदांनी एकदा सगळे गोरक्षक त्यांच्या घरी गेले होते, आम्ही असं काम करतो, पुण्याचं काम करतो, हे करतो, ते करतो. स्वामी विवेकानंदांनी त्यांना हाकलून दिलेला हा इतिहास या ठिकाणी आहे. आणि असं असताना तुम्ही जर अशा पद्धतीनं समाजाला टार्गेट करत असाल तर तो तुमचा गौरव गोप्रेम नाही, तर हे मुस्लिम द्वेष आहे आणि मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी हे तुम्ही काम करत आहे. हे करत असताना काही निवडक लोकांना तुम्ही हातावर धरून, आता गोरक्षा करणाऱ्या लोकांच्या संदर्भात आमच्याकडे एवढे पुरावे आहे, एवढे पुरावे आहे का सांगता त्याला हे नाही. जर कॉल रेकॉर्डिंग द्यायचे ठरलं ना, कॉल रेकॉर्डिंग या गोरक्षकांचे हप्ते, तर लाखोने कॉल रेकॉर्डिंग आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला देऊ शकतो. लाखोने कशा पद्धतीने गाड्या पास करतात, कशा पद्धतीने हप्ते घेतात, कशा पद्धतीने मुंबईपर्यंत गाड्या पोहोचवतात, असे लाखो आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. परंतु आता ज्याच्या त्याचा व्यवसायाचा पार्ट आहे, आम्हाला ते समोर आणायचं नाहीये. वेळ पडल्यावर आणू सुद्धा. याच्या मागं सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यावेळेला तथाकथित गो गोरक्षकांनी मला फोन केला, यावेळेला त्यांना मी हे कॉल रेकॉर्डिंग ऐकवले तर ते आपले निघून गेले, त्यांनी काय बोललं नाही. त्यामुळं आमचं हे म्हणणं आहे. आणि बीफ संदर्भात तुम्ही जर म्हणता का बीफ काय फक्त काय कुरेशी समाजच कटिंग करतो का?
तुम्ही गुगल उघडा, त्या ठिकाणी अरेबियन फूड कोणाचं आहे, त्या ठिकाणी अल कबीर फीड फूड कोणाचं आहे. या ठिकाणी अनेक गुजराती समाज, नरेंद्र मोदीच्या भाषणामध्ये एकदा आपण ऐकलं असेल का माझे अनेक गुजराती समाजाचे मित्र हे बीफचा धंदा करतात. मग तुम्ही काय ह्या बीफचा धंदा करणाऱ्या लोकांना नस यांना ज्यांच्यावर कारवाई न करता फक्त गोरगरीब आमच्या कुरेशी समाजाच्या लोकांवरच कारवाई करणार का? या बीफ काप कटिंग करणाऱ्या या ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आज भारतामध्ये, जगामध्ये भारत हा तिसऱ्या नंबरचा बीफ एक्सपोर्टर आहे. तिसऱ्या नंबरचा beef exporter, largest beef beef exporter हा भारत आहे. कुठून येतं हे बीफ? कोण करतं याची कटिंग? या गरीब कुरेशी लोकांना न धर धरता यांना पकड पकडून त्यापेक्षा जाऊन त्या कत्तलखान्यांना पक त्यांना धरा, त्यांच्या मालकांना धरा का तुम्ही एवढं बीफ आणताय कुठून, आणि त्यांच्यावर कडक कारवाई करा. असं न करता याच्यावरून असं जाणीव होतं, असं स्पष्टपणे दिसून येतं का हा तुमचं गोप्रेम नाही आहे, हा मुस्लिम द्वेष आहे आणि मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी, त्याचा राजकीय फायदा घेण्यासाठी हा सगळा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आपण या ठिकाणी बघितलंय का पांजरपोळ ज्या ठिकाणी चालू आहेत, अनेक पांजरपोळ आपण जे बघितले त्याला महाराष्ट्र शासन पैसे देते, कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी चालू आहे त्यांना देण्याचं काम. आपण या पांजरपोळाची अवस्था बघितली तर गायी अशा हाडकुळ्या झालेल्या आहेत. अनेक रेकॉर्डिंग, अनेक व्हिडिओ आमच्याकडे आहे ज्याच्यामध्ये गायी अशा अक्षरशः तडफडताना मरत आहे, अन्न पाण्या वाचून मरत आहे. अतिशय भीषण अवस्था या पांजरपोळांची आहे आणि यांची आहे. आपण बघितलं तर या पांजरपोळामध्ये आता आमची काही लोक संगमनेरच्या पांजरपोळामध्ये जाऊन आली होती, तिकडची व्हिडिओ शूटिंग आणलेले, लागलं तर मी तुम्हाला दाखवतो त्या शूटिंग. अशा झालेल्या गायी आहेत. म्हणजे आम्हाला ते ते गायाच्या संदर्भात आमचं काय म्हणणं नाहीये, म्हशी सुद्धा अशा झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये कहर म्हणजे अनेक ठिकाणी आता आपण व्हिडिओ शूटिंग बघितलं, तुम्ही युट्यूब उघडलं तर का अनेक पांजरपोळांनी गोरक्षा करणारी लोक ही धरलेली जनावरं परत मार्केटमध्ये आणतात आणि परत विकतात. अनेक ठिकाणी ते पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. युट्यूब उघडल्यानंतर किंवा गुगल उघडल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी दिसतील. यावरून हा तुमचा फक्त राजकीय अजेंडा आहे, हा मुस्लिमांना त्रास देण्यासाठी आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी, समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही एकमेव हा कार्यक्रम चालू केलेला आहे. त्याचसोबत जे मुस्लिम समाजाच्या वतीनं, कुरेश समाजाच्या वतीनं हे जे बंद पुकारण्यात आलेलं आहे त्या बंदला तमाम आमच्या मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे. आपण जर ॲनिमल हजबंडरीची मागच्या ह्या वर्षीची रिपोर्ट बघितली तर साठ लाख गायी आणि गोवंश या महाराष्ट्रातून नष्ट झालेले आहे. हे मी सांगत नाहीये, ही भारताची ॲनिमल हजबंडरीची रिपोर्ट आहे. साठ लाख गायी नष्ट झाले. कोणी गाया पाळण्यासाठी तयार नाही, कोणी गोवंश पाळण्यासाठी तयार नाही, कारण एका रात्रीतून तुम्ही अध्यादेश आणून सदरचा हा कायदेशीर धंदा बेकायदेशीर केलेला आहे, दोन नंबरचा धंदा केलेला आहे. हे लोक धंदा करायला गेले का हा दोन नंबरचा धंदा व्यापार झालेला आहे. इकडे शेतकरी पाळायला, शेतकरी ज्या वेळेला गाय गो गोवंश पाळतो तर तो दो बेकायदेशीर धंद्याचा त्याचा सुमार आता झालेला आहे. आपण मावळामध्ये गेलो तर याच्या मागं परिस्थिती अशी होती का एक शेतकरी पाच पंचवीस शेळ्या आणि त्याच्यामध्ये दोन चार सहा गायी घेऊन जायचा, त्याच्यातून जे काही गोरे गोरे म्हणतो मी, गोरे गोवंश हत्येच्या अगोदरची गोष्ट मी तुम्हाला सांगतो का ते गोरे चारदा गोरे जुन्नरला आणून विकायचा. ज्या वेळेला बकरीद असायची त्यावेळेला ते त्याची खरेदी विक्री व्हायची आणि त्याच्यातून तो त्याचा आर्थिक उत्पन्न साध्य करायचा आणि त्याच्यातून त्याचा घरदाराचा खर्च चालायचा. परंतु आज जर आपण मावळात जाऊन बघितलं तर परिस्थिती काय आहे का कोणी गायी पाळायला तयार नाही. या गोरक्षकांनी या धंद्याच्या मुळावर आघात केलेला आहे, शेतकऱ्यांवर आघात केलेला आहे. आणि हा अन्याय फक्त मुस्लिमांवर नाही, कुरेशी समाज व्यापार करणार नाही, कुरेशी समाज दुसरा व्यापार करेल, दुसरा व्यवसाय करेल, परंतु हे शेतकऱ्यांची खाटी जनावरं घेणार कोण? आज आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून मोठ्या प्रमाणावर जनावर आणणार होतो, परंतु प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन कमी लोकांमध्ये आम्ही आजचा हा मोर्चा आणलेला आहे. आणि निषेधात्मक आम्ही ज्या म्हशीची पारडी या ठिकाणी आम्ही आणणार होतो ती आणलेली नाही, कारण प्रशासनांना आणि एस पी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की थोडक्यात हा मोर्चा करा, म्हणून आम्ही आज थोडक्यामध्ये आजची ही आम्ही विनंती प्रशासनाला करायला आलो आहोत का याच्या पुढं व्यापार करताना, व्यवसाय करताना हे तथाकथित गोरक्षक ज्या पद्धतीने त्रास देत आहे आणि त्यांना जे राजकीय पुढारी पाठिंबा देत आहे या लोकांवर कडक कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. यांना मोकळ्या वातावरणामध्ये व्यापार करण्याची परवानगी भेटायला पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकृत लायसनवर हे जे खरेदी विक्री करतात त्या जनावरांची सुरक्षितता म्हणजे फक्त शेतकरी जोपर्यंत बाजारामध्ये गाई आणत नाही, जनावर आणत नाही किंवा गोवंश आणत नाही, गोवंश म्हणजे काय फक्त कटिंगला जाणारा गोवंश नसतो, काही खरेदी विक्रीचा पण गोवंश असतो. तर ती जनावरं ज्या जोपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत नाही तोपर्यंत ती गोमाता नसते. ज्यावेळेला आमचा कुरेशी बांधव त्याचा दोर धरतो आणि पुढे तो खरेदी विक्रीसाठी जातो तर ह्यांची गोमाता, गोमातेचं प्रेम यांचं जिवंत होतं. हे अतिशय निंदनीय प्रकार या ठिकाणी चालू आहे आणि या निंदनीय निंदनीय प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही प्रशासनाला आमच्या विनंत्या सांगितलेल्या आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, माननीय डीवायएसपी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते आमचा सेस घेतात, आमच्याकडून टॅक्स घेतात, आमच्याकडून पावती घेतात, त्याच्यामुळे आमची सुद्धा सुरक्षेची जबाबदारी त्यांच्या हाती आहे. त्याच्यामुळे आमची तुम्हाला सगळ्यांना या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे का या कुरेशी समाजाला त्यांनी संरक्षण द्यायला पाहिजे, त्यांना मदत करायला पाहिजे. अन्यथा आम्ही उद्याच्या भविष्यामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून संविधानिक मार्गाने मार्गाने आम्ही मोठे मोर्चे काढू, आमरण उपोषण करू आणि वेळ पडल्यावर आत्मदहन सुद्धा करू. याची प्रशासन दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आणि संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात छोट्या मोठ्या दुधाळ खाटी भाटी जनावरांची आज खरेदी विक्री बंद झालेली आहेत. आणि जुन्नर तालुक्यात सुद्धा संपूर्ण जे उपकेंद्र आणि जे बाजार केंद्र आहेत त्याचं सुद्धा ब खरेदी विक्री बंद केली आहे आणि त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी हे समजून घ्यावं का हा बहिष्कार आणि हे बंद का करण्यात आलेला आहे, का ह्या तथाकथित गोरक्षकाच्या त्रासामुळे हा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने वेळेची याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदी विक्री बंद केली आणि तथाकथित गोरक्षकांकडून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाच्या कुरेशी समाजाचा त्रास होत आहे. निवेदन
हाथ लगाओ सब लोग.
तथाकथित गोरक्षकावरती कडक कारवाई करा साहेब. समाजाला त्रास देत आहे. खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनाकडून दबाव आणून खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. बाजार समिती संपूर्ण बंद केली, खरेदी विक्री पूर्णतः बंद आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांवर त्रास आहे हा खऱ्या अर्थाने. शेतकऱ्यांची खाते चालवण्यासाठी ते बंद केले.